हॅलो सर्वांना, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the smiling queen Pranali. तर तुम्हाला वाटलं असेल आता ही कुठे चालली आहे, तर आज मी चालली आहे. आज आमच्या इकडे काल रमाई जयंती विहारामध्ये साजरी केली, तर आज जी आहे ग्राउंडमध्ये आम्ही साजरी करणार आहोत. तर आज आम्ही छान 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 सर्वजण नटले आहोत, दाखवते तुम्हाला. चलो, ही माझी प्रावी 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 प्रावीने असं छान असं फ्रॉक घातलाय.
मग आता का तसंच यायला लागलं का?
आहेत कांबळे काकी. काकी हाय करा.
अगं, गाडी तिकडं मध्ये खोदल्यामुळं परत आपल्याला तिकडून यायला लागेल ना.
या आहेत आई. आई फोनमध्ये बिझी आहेत. असं छान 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 आम्ही सर्व तयार झालो आहोत. आणि त्या दोघांची तयारी पप्पा आणि इथे अनु, दोघांची तयारी बाकी आहे. हा बरं, चला चला.
ये लवकर ये, त्याला काय.
तर आता सगळेजण गेले, म्हणजे त्या काकी आणि आई दोघी पण गेल्यात, कारण दोघींचा पण डान्स आहे. आणि मला थांब मला म्हणजे अणूचं आणि प्रावीचं मला अर आवरायचं होतं थोडंसं, त्याच्यामुळे मी थांबले होते. आणि इथे प्रावीला पण रेडी केलं आहे, पण मला आता अनुला रेडी करायचं आहे म्हणून थांबली आहे. आणि मी ही ना नऊवारी आहे जी पहिल्यांदा नेसली आहे मी, दिसत असेल, पहिल्यांदा मी नेसली ही साडी. तर मला मी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. मला ही नऊवारी शोभती आहे का हेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला तिथले पण जसं जमेल तसं मला मुलींमध्ये म्हणजे मुलींमधून मला जसा वेळ मिळेल तसा मी तुम्हाला ते शूट करून नक्की तुम्हाला दाखवेन. आणि इकडे आहे अनु. अनुचं चाललंय फाउंडेशन लावणं. हे बघा काय करते तू, तिचं हेच चाललंय उद्योग करणं. तर निघू आम्ही आता थोड्या वेळामध्ये, त्यांना थोडंसं भरवायचं पण आहे. परत तिकडे गेल्यावरती नको असं थोडंसं रडायला वगैरे, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं खाऊ घालते दोघींना आपण, आणि मग आपण निघूया. चला भेटते मी थोड्या वेळाने. तर निघालो आम्ही आता सगळेजण. इकडे आहे अनु आणि इकडे आहे प्रावी आणि पप्पा ड्राईव्ह करतायत. तर खरंच मुलींना घेऊन रेडी होणं, परत त्यांना भरवणं खूप म्हणजे खूप खूप अवघड काम आहे. कारण अणूची सततची किरकिर असते. एक वेळेस प्रावी तरी शांत बसते, पण अणू अजिबात नाही. तिची खूप म्हणजे खूप किरकिर होती मगाशी सुद्धा. तिला जेवण भरवलं त्याच्यानंतर देखील, का तर मी कुठे तिला सोडून चालले की काय, नवीन कपडे घातलेत तर तिचं चाललं होतं मला घेऊन चल, मला घेऊन चल. आता शेवटी लहानच, तिला किती काही सांगितलं तरी तिला कळणार नाहीये, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, है ना अनु, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. चला आता आपण निघतोय.
खाली घेऊ का थोडीशी? खाली घेते.
बरोबर बरोबर.
दिसलं कसं?
अगदी मोठ्यांनी गावं अशी गाणी त्यांनी सादर केलेली आहे.
माझं मध्येच घातलंय.
त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
वाटतंय
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
ते पिनांमुळे झालं असेल.
असा प्रोत्साहन असेल ना, खरंच मी पण डान्स करेन.
काय
छान छान, खूप सुंदर. यापुढील कार्यक्रम आहे प्रीती रंधवे. प्रीती रंधवे आणि श्रेया लोखंडे यांचा नृत्य आहे याच्या पुढे.
ओके, जे जे पार्टिसिपेट आहेत त्यांना विनंती की त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचं, म्हणजे माझ्या डाव्या हाताला यायचं, कारण ना आपण हा जो पिलप आहे ना, जेव्हा आपण नाव पुकारू आणि याच्यामध्ये गाणं लावूपर्यंत, म्हणजे मला एक काळ आठवतो, मला एक काळ आठवतो की जेव्हा कार्यक्रम व्हायचे, माझे बाबा पण इकडे बसले.
तर आम्ही आता इकडे पोहोचलो होतो आणि इकडे चाललं होतं सगळ्यांची तयारी, कोणाचा डान्स आधी आहे कोणाचा नंतर, ते थोडंसं जरा डिस्कशन चालू होतं, तर ऐका तुम्ही.
प्लीज प्लीज प्लीज, तिकडे जा, तिकडे जा.
तर बघा, परत सगळ्यांना विनंती की आपले कार्यकर्ते आणि आपले पार्टिसिपेट त्यांना प्लीज विनंती की थोडंसं या स्टेजच्या मागे यायचं आहे.
तर इथे ग्राउंड खूप मोठा होता, त्याच्यामुळे प्रावीचा अक्ष खूप म्हणजे जास्त खेळणं चालू होतं. माती तिकडे होती जास्त प्रमाणामध्ये, वाळू होती, त्या वाळूमध्ये तिचं खेळणं चालू होतं. तिच्या मागे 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 मी पळत होते, त्याच्यामुळे तिकडे पाठीमागे काय चालू आहे मला <laughs> शूट नाही करता आलं, पण नंतर तिला घेऊन आले आणि नंतर पुढचं मी शूट केलं.
वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
पहा व्हिडिओ. आणि इकडे अन्वीचं नेहमीप्रमाणे रडणं सुरू होतं. तिचं म्हणणं होतं की मला उचलून घे, कारण तिला जास्त माणसांची सवय नसल्यामुळे तिचं म्हणणं होतं की उचलून घे. आणि तेव्हा जेव्हा तिला उचलून घेतलं आणि घेऊन बसले तेव्हा कुठे ती शांत बसली. त्याच्यात पण तिची जरा चालूच होतं किरकिर. तिला जरा नादी लावण्यासाठी काय ना काय मोबाईल वगैरे दिला. मग तिच्या बहिणीने प्रावीने तिला गुलाब आणून दिला. <laughs> आणि <laughs> प्रावी तिकडच्या बुकेमधले गुलाब वगैरे तोडून त्या आमच्या दोघींना तिने त्यातल्या एक आणि ती स्वतःसाठी एक आणि अनुसाठी एक आणून <laughs> दिला होता. तर हा एक डान्स खूप म्हणजे छान छान प्रकारचे डान्स तिकडे झाले होते. मला जसं जमेल तसं मी ते शूट केले.
आणि इकडे एक गोष्ट मी क्लिअर करते, याच्यामध्ये जितकं पण डान्सचे जे व्हिडिओ आहेत त्याचं मी गाणीही म्यूट करून ठेवलेले आहेत, का तर मला कॉपीराईट येऊ शकतो.
पहा व्हिडिओ हाही.
आणि आता एक मॅडम आहे, त्या रमाई झाल्या होता. त्यांनी रमाईच्या बाबतीत जे काही होतं ते इतकं छान प्रकारे त्यांनी ते एकपात्री नाटक सादर केलं होतं. मला फार म्हणजे फार आवडलं. पण जसं जमेल तसं मी शूट केलं ते. ती क्लिप मी ते पुढे ॲड करते, तुम्ही नक्की पहा ती क्लिप.
त्या कष्टांचं आज चीज झालेलं आहे आणि मी त्या कष्टाचं फळ झालेलं बघताना मला खूप खूप आनंद होत आहे. एका महापुरुषाची अर्धांगिनी होणं हे काही सहज सहजासहजी होत नसतं किंवा ते सोपं काम नसतं. विस्तव आपल्या पदराशी बांधावा लागतो, आगीशी संसार करावा लागतो आणि अग्नीचे धगधगते कड आपल्या हृदयात साठावे लागतात आणि तसा संसार करावा लागतो. तर आज मला इतका आनंद होतोय की मी ज्या माझी चार मुलं मी मातीआड गेले, पण ती मुलं माझी गेलेली नाहीत, ती माझी मुलं आणि ती फुलं तुमच्या रूपाने सगळी फुललेली आहेत. ही बाग फुललेली बघताना तुमच्या बाबांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न मला साकार झालेलं दिसत आहे आणि खूप आनंद होतोय. तर हा आनंद असाच तुम्ही वर्षानुवर्ष कायम दुगिणित करत राहा, अशीच मी तुम्हाला सर्वांना आशीर्वाद देईन. आणि परत एक
माझ्या साहेबांचंच असेल, माझ्या साहेबांचंच पत्र. साहेब, साहेब तुम्ही मला पत्र पाठवलं, माझ्या साहेबांचं पत्र. खरंच साहेब, तुम्ही तुम्ही पाठवलेलं पत्र मला वाचता यावं म्हणून मला शिकायचा, लिवाय लिहायला वाचायला शिकवलं ना तुम्ही, होय ना? माहिती आहे मला. खरंच आज मला खरा शिक्षणाचा अर्थ कळला साहेब, आणि तो पण तुमच्यामुळं. अहो, शिक्षणाचं महत्त्व किंवा कुठल्या एखाद्या वाईट चांगल्या गोष्टीचं महत्त्व समोरच्या माणसाला कसं पटवून द्यायचं साहेब तुम्ही बरोबर ओळखता आणि तुम्हाला बरोबर जमतं ते. आज हे पत्र मी स्वतः वाचणार आहे साहेब, मी स्वतः वाचणार तुमचं पत्र, माझ्या साहेबांचं पत्र.
साहेब, साहेब काय सांगू तुम्हाला, याच्या आधी जर आलं असतं ना तर मला पोस्टमन दादाला विचारायला लागलं असतं, पण तुम्ही मला लिहायला वाचायला शिकवलं म्हणून म्हणून आज मी स्वतः वाचणार आहे साहेब तुमचं पत्र स्वतः. बघू तरी काय सांगावा धाडलाय माझ्या साहेबांनी.
सोना ते बघ ना किती छान करतायत, बघ ना जरा. हे बघ, बघा, हे बघा,
थोडं लांब
हे घे, हे घे, हे बघा, हे बघा, हे बघा. बघून पण देत नाही यार.
वया, किती प्रेमानं बोलताय हो साहेब तुम्ही. रामू, अहो साहेब तुम्ही हाय साता समुद्रा पल्याड, पण तुमच्या ह्या रामू साथ घातल्यानं मला असं वाटतंय तुम्ही माझ्या जवळच बसलेत.
तर इकडे आता आईंचा डान्स होता, त्यांचा डान्स ग्रुप आहे त्यांचा, त्या ग्रुपचा हा डान्स होता. आता सगळ्यांनी खूप छान डान्स केला होता. याच्या आधीसुद्धा एक डान्स ग्रुप होता, त्यांनीसुद्धा खूप छान डान्स केला होता, पण मला ते शूट नाही करता आलं अनुमुळे, त्याकरता खरंच सॉरी. जो कोणी तो त्यांना दिसणार नाही की आपला डान्स नाही आहे त्याच्यामध्ये, पण त्यांना खरंच मनापासून सॉरी, अनुमुळे मला ते शूट नाही करता आलं. आणि चा यांनी माझ्या माहितीप्रमाणे चंद्रकला मॅडम ज्या आहेत डान्स टीचर, यांना दोन मला वाटतं दोन ग्रुपला यांनी डान्स शिकवले होते. खूप म्हणजे खूप छान प्रकारे आणि मेन म्हणजे कमी दिवसांमध्ये त्यांनी छान डान्स बसवला होता दोन्ही ग्रुपचा. मला फार म्हणजे फार आवडलं. आणि मेन म्हणजे त्या दोन्ही ग्रुपमध्ये काही काकी अशा पण होत्या, म्हणजे जास्त वय होतं त्यांचं, पन्नासच्या पुढे, त्यांना शिकवणं हे खूप मोठं जबाबदारीचं काम होतं. त्या ते त्यांनी खूप छान प्रकारे ती जबाबदारी ती पेलली होती आणि ती छान प्रकारे ती दिसत होती स्टेजवर. आणि आई असो किंवा त्यांच्या मैत्रिणी असो, त्यांनीसुद्धा त्यांच्या डान्स टीचरनी नम्रता सॉरी चंद्रकला मॅडम आहेत, त्यांनी शिकवल्या शिकवलेल्या डान्सला त्यांनी छान प्रकारे न्याय दिला आहे असं सगळ्यांना तिकडे वाटत होतं. त्यांना बक्षिसं मिळाली होती. आणि तो इतकं म्हणजे त्या त्या मला त्या मॅडमचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. त्यासाठी मॅडम खरंच खरंच thank you so much. मला लाईव्ह नाही बोलता आलं तुम्हाला, पण आत्ता माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला thank you म्हणते की माझ्या सासूआईंना आणि त्यांच्या मैत्रिणींना इतक्या छान प्रकारे तुम्ही डान्स शिकवल्याबद्दल. आणि इथे अशा पण काही होत्या की त्यांनी पहिल्यांदा आयुष्यामध्ये स्टेजवर परफॉर्मन्स केला होता. अशा पण काही त्यातला आमच्या आईसुद्धा होत्या, त्यांनीसुद्धा पहिल्यांदा स्टेजवर डान्स केला होता. ते बघून म्हणजे आम्हाला सगळे इव्हन आम्ही, मी असेल, आमच्या नणंद नणंद असतील किंवा ते भाऊ असतील, आम्ही सगळे शूट करत होतो आईंचा डान्स. इतकं आम्हाला छान वाटत होतं आईंना स्टेजवर बघून. खरंच चंद्रकला मॅडम तुमचे खूप खूप हा डान्स वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवायला गेलो. जेवण झाल्यानंतर आम्ही गाडीमध्ये येऊन बसलो, कारण अनुचं जरा थोडंसं चालूच होतं पूर्ण कार्यक्रमामध्ये, तिचं काही ना काही सतत चालू होतं. त्याच्यामुळे आम्ही जरा गाडीमध्ये येऊन बसलो आम्ही तिघंसुद्धा. आणि थोडंसं चाललं होतं माझं इकडे थिरकणं, तर पप्पा मला म्हणाले बघ अनु बघ कशी नाचते, मग मला दाखवत होते. थोडंसं बाहेरचं पण मी शूट केलं की बाहेर पण काही जणं स्टेजवर नाचत होते, काही जणं खाली नाचत होते. खूप छान प्रकारे सगळ्यांनी रमाई जयंती रमाई जयंती आणि सावित्रीबाई जयंती खूप छान प्रकारे सेलिब्रेट केली होती, एन्जॉय केलं होतं प्र सगळ्यांनी. आणि आणि याच्यामध्ये मला वाटतं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आमच्या इकडे आहेत गायकवाड काकी, त्यांनी पुढाकार घेऊन ही जयंती साजरी केली होती. त्यांनासुद्धा खूप खूप thank you काकी. आणि इथे माझ्या मुली स्टेजवर दोघी पण नाचत होत्या. मी नंतर बाहेर आले, म्हटलं चला दोघींना पण घेऊन जाऊयात. दोघी पण छान अशा नाचत होत्या, त्या तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर यायलाच मागे ना, नाही आम्हाला इथेच थांबायचं, आम्हाला इथेच डान्स करायचा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा.